आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने एक मस्त अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे वड्याची आमटी. तुम्हाला तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तर या पद्धतीने ही वड्याची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला फार आवडेल. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही बनवून तयार होते. चला तर मग ही वड्याची आमटी कशी बनवायची ते पाहूयात. वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर बेसनवडीसाठीच्या रशासाठी वाटण बनवायला घेऊयात. वीस एकवीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची, पाच सहा मी इथे खोबऱ्याच्या पा उभ्या आकारामध्ये स्लाइस करून घेतलेल्या. तुम्ही या ठिकाणी किसून देखील घेऊ शकता खोबरं. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत. आता याला पाणी न घालता वाटून घ्यायचे, शक्य होईल तितकं बारीक वाटायचे. आता इथे मी छान वाटून घेतले. इथे आपलं बेसनवडीच्या रशाचं वाटण बनवून तयार आहे. आता आपण बेसनवडीचं पीठ मळायला घेऊयात. मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे स्वच्छ चाळून. इथे मी लसूण आणि एक हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. मी याच्यामध्ये जिन्नस घातले होते, ते शूटिंग राहून गेलं. इथे एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक पळी तेल आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला छान ह्याला मळून घ्यायचं आहे. आणि बेसन पिठाला पाणी कमी लागतं, त्यामुळे एक चार ते पाच चमचे पाणी घालायचं आहे आणि छान याला मळून घ्यायचं आहे. आता ह्याला मी छान मळून घेतलेलं आहे दोन ते तीन मिनिट. इथं तेल लावायचं आहे याला, या पिठाला छान तेल लावून एकसारखं करून घ्यायचं आहे. तर हा बेसनवडीचा गोळा जो आहे बाऊलमध्ये एक साधारण दोन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे बाजूला. आता इथे दोन मिनिटांनी बघू शकताय छान इथे आपला गोळा देखील ही झाला. आता एका हातावरती आपल्याला छान असा एकसारखा करून घ्यायचा आहे गोळा आणि ह्याचा एक मोठा उंडा करायचा आहे, चपातीपेक्षा थोडासा मोठा. जेवढं आपण पीठ मळून घेतलं त्याचा एकच मी गोळा करून घेतलेला आहे. तयार पिठाचा एकच मोठा गो गोळा करायचा आहे. गोळ्याला पीठ लावून चपातीसारखं पातळ लाटून घेऊयात. फार जाड लाटायचं नाही तर वडी खूप जाड होते आणि शिजायला शिजत पण नाही लवकर. त्यासाठी जेवढं जमेल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि ह्याला मधून अधून ह्याला गव्हाचं पीठ लावायचं आहे, म्हणजे खाली चिटकत नाही. आता ह्याला मी एकसारखं एक दोन मिनिटांनी छान लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या वड्या कट करायच्यात. इथे मी कापणीच्या आकाराच्या एक इंचाच्या वड्या कट करते. वड्या फार मोठ्या नाही करायच्या, अगदी एक इंच लांबीच्या करायच्या, पातळ अशा वड्या मी इथे फिरकीच्या चमच्याने कट करते. आता इथे उभ्या आकारामध्ये केलेला आहे. इथे आता आपल्या आडवा काप मारायचा आहे.
आता इथे मी आडव्या आकारामध्ये सुद्धा छान ह्याला कट करून घेते. फार मोठ्या जाडीच्या ठेवायच्या नाही आहेत वड्या, बारीक अशा कट करून घ्यायचेत आणि त्या शिजल्या की खूप मोठ्या होतात, त्यासाठी आपल्याला बारीक अशा छान आपल्याला पातळ करून घ्यायच्या. इथे वड्या तयार केलेल्या आहेत. चला तर मग आपण रस्सा बनवायला घेत वडीचा लगेच. तर इथे मी जाडबुडाची कढई घेतली. कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की आता ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की फोडणी छान बसते भाजीला. आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरेही छान आपल्याला फुलू द्यायचेत. जिरे फुलले की चिमूटभर हिंग टाकायचं आहे भाजीमध्ये. हिंग टाकल्यानंतर आपल्याला वाटण टाकायचं. सर्वात अगोदर अद्रक हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं खोबरं टाकून ते आपल्याला वाटण पूर्णपणे या भाजीमध्ये टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे टाकल्यानंतर मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान याला परतून घेतल्यानंतर इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे आडवा असा. दोन कांदे कट करून घेतले, छोटे कांदे. आता हे घातल्यानंतर आपल्याला हे लालसर रंग येईपर्यंत या कांद्याला परतून घ्यायचे. आता इथे लालसर कलर आलेला आहे कांद्याला. त्याच्यामध्ये दोन टमॅटो बारीक कट केलेले या फोडणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकल्यामुळे आपला टमॅटो जो आहे पूर्णपणे असा मॅश होतो. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टाकल्यानंतर. आणि ह्याला झाकून ठेवायचं आहे तीन ते चार मिनिट आपल्याला. टमॅटो आता इथे बघा, इथे मी उघड उघडलेला आहे झाकणी. इथे बघा, बघू शकता तुम्ही टमॅटो पूर्णपणे असा गाळ झालेला आहे, म्हणजे पूर्णपणे मॅश झालेला आहे टमॅटो. अख्खा होतो तो पूर्ण असा झालेला आहे. इथे मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकते आहे कलरसाठी, कलर खूप छान होतो भाजीला. आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकते. आता या फोडणीमध्ये मसाले घातल्यानंतर आपल्याला मिनिटभर याला तेल सुटेपर्यंत छान याला परतून घ्यायचं आहे. आता मिनिटभर ह्याला छान ह्याला मी परतून घेतलेला आहे. मसाला देखील छान तेल सुटलेलं आहे. इथे मी एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे, विसरून गेले गरम मसाला टाकायचा. गरम मसाला टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे गरम मसाला देखील या फोडणीमध्ये. आणि आता आपल्याला पाणी टाकायचं आहे, गरम पाणी, थंड पाणी टाकायचं. मी दोन ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला कितपत रस्सा भाजी हवी आहे वडी वड्याची त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता तुमच्या गरजेनुसार. इथे मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. मला रस्सा भाजी करायची आहे, त्याला झाकून ठेवायचं आणि उकळी काढून घ्यायची आहे त्याला. आणि भाजीवर झाकण ठेवताना अर्धा झाकायचे. आता इथे एक दोन ते तीन मिनिटांनी इथे आपल्या भाजीला छान उकळी देखील आलेली आहे. आणि पण लक्षात ठेवा, उकळत असताना या रश्श्यामध्ये उकळत असावा. एक एका वेळी एकदम वड्या टाकायच्या नाही आहेत. एकदम टाकल्या की तर चिटकून बसतात आणि खाली तळाखाली वगैरे जाऊन बसतात. त्यासाठी आपल्याला एकदम टाकायच्या नाहीत, अशा सुट्ट्या सुट्ट्या करून टाकायच्या, सुटसुटीत अशा. आता इथे मी सगळ्या वड्या सोडून घेतलेल्या आहेत रश्श्यामध्ये.
बेसन वडी केलेली आपण. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर याला पळीने छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे मीठ. आता ही वडी शिजण्यासाठी आपल्याला झाकून ठेवायचं एक तीन ते चार मिनिट. आता तीन ते चार मिनिट झालेलं मी झाकण काढलेलं आहे आणि इथे तीन ते चार मिनिटांनी बघू शकता इथे आपला
आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचे, कारण आपण बेसन पीठ जास्त ते घट्टसर होत जातं रस्सा, त्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचं कुटाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आता आपल्याला ही भाजी छान तयार झालेली आहे.
आता इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची थोडीशी कट करून बारीक घेतली फ्रेश अशी. बघू शकता खूप मस्त अशी टेम्पटिंग दिसते भाजी. आता तुम्हाला एक वडी घेऊन दाखवते पळीमध्ये. आता इथे आपली वडी देखील छान शिजली देखील आहे. इथे आपले झणझणीत अशी बेसन वडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही झणझणीत आणि चमचमीत अशी महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेली वड्याची भाजी ब आपण सर्व करूया किंवा ह्याला आमटी देखील म्हणतात. अप्रतिम चवीची लागते ही वड्याची आमटी किंवा वड्याची भाजी. आणि ही तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. मस्त टेस्टी लागते. तर या पद्धतीने बेसनवडीची भाजी नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट नक्की करा. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी आजची पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. चला तर मग भेटूयात मस्त जबरदस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.